जर चल म्हणलं आली तर मग न्यायचं, नाही आली तर मग माझी मला तर एकटीला जावं लागणार आहे. कारण की देवाचं काम आहे ना, गावची आपली यात्रा आहे, तिथं काय मी राहायला चालली नाही, पण जाऊन शिरा तास दोन तास बसून काय असेल ती त्यात नाही ग बाई, दुधासाठी येते ती. तास दोन तास बसून शिना परत पप्पा सोडणार आहे इथं, पण अजून तर काय साहेब आलं नाही तर घरी, त्यामुळं अजून भ्या वाटतंय. आणि जरी नाही आलं तरी पण मी जाणार आहे. नमस्कार बहिणीनो, बघा की आपली शेळी इली या आणि दूध पुरत नाही, त्यामुळं ह्यांना आपल्या गाईचं पाजावं लागतं या. दुधासाठी बघा कशी तरपडती ती या, यांची नुसती पोट आहे व शेवटी पोटाला पोट भरून असलं म्हणजे अपदा होत नाही, वरडत नाही ती, सारखी वरडते ती या. पहिला रुपाटरू असल्यामुळं त्यांना दूध पुरत नाही, म्हणून शिना मी पाजती बघा आपल्या एका गाईचं जरशाचं. ह्या बघा ही हाय का कसं आहे बघा, त्यांना हाय का वाचा की मला भूक लागली या, पाठ दिसणं द्या मला. आ मग म्हणलं ह्यांना दूध पुरत नाही तर आपलं सरळ बाटलीनं दूध पाजायचं म्हणलं, गाईचं काय होत नाही. आधी थोडं थोडं पाजलं 2-3 दिवस, आणि आता काय नाही बघा, अर्धी बाटली ह्याला ना अर्धी बाटली त्याला करतीय. हो काय त्याला वाटतंय कधी मला पाजते कधी नाही. थांब बाबा आता त्याला पाजते. तर बहिणीनं पाट बोकाड आहे बरं का, ही बोकाड जे आहे ती लय हुशार आहे, पाटराला पिऊच देत नाही. मी आपण नसतं बरं का हे पाजलं, पण त्यांना दूध पुरणा वरडायला लागली लय, त्यामुळं मग म्हटलं चावते बाय कसं आहे बघा ही बोकाड. अरे थांब बाबा याला पिऊ दे, थांब की आता प्यालाय की तू, थांब त्याला पिऊ दे. भांडणं चालू होती त्यांची, तुला मिळतंय का मला मिळतंय, मला मिळतंय का तुला मिळतंय, असं चालू झालं या. थांब थांब, आईचं दूध म्हणते ती काय ऐकत नाही, पण आता काय करतात, तिला दूधच नाही लय तर. आणि त्यात पहिलं होतं मला वाटलं एक होईल, ही लागली की माझ्या अपदा करायला बोकाड. थांब की बाबा आता प्याला, तिला पिऊ दे की, थांब. ही धड त्याला पिऊ देना आणि मला पण पाच देना, माझी बोट लागले वाढायला, कसं चावतंय कवाट. थांब की ह्याला देते तोंडात बोट. आता काय करायचं मग, आता ह्याला असं खेळावं लागतं या. तर बघा की कोकरं पण मस्त आहे ती आपली, अशी काही बारकीशी नाही ती, वचली ती करड पण मोठी लाट लांबती लचक आहे ती. आणि दिपटू त्याच्या आईवणी झाली ती, गाडीच्या आवाजाने गेली बघा शिना. थोडं राहिलंय पी एवढं घोट, आता कुठं चालली पळून शिना. झाली आपली शिळीला शिळी एक उभा बघा, हिला काही ऐकत नाही, आईवणीच आहे तोंडवळा, सात मुद आईवणी दोन्हीच्या दोन्ही झाली ती या.
शेळीला शेळी आपली तयार करायची एक 4-5 शेरड बघा करायची निवांत, नो टेन्शन आपलं. सकाळची सोडायची 1 तास 2 तास, परत अजून आणून बांधायची, झालं बघ येऊन शिना तुझं बास की आता. तर आता ह्याला आपल्याला गरम पाण्यानं अजून धुवून शिना पालती घालावं लागते, नाही तर वास आला की परत अजून पित नाही ती. चांगली पाहिजे धुतलेली ही. थांब की बा, झालं की आता हे कोक झालं हो. अजून पेज आहे तिला. झालं जात आईकड. उड्या हाणते ती, त्यांचं काय व, उड्या हाणले की झालं जिरतय लगेचच. तर आपल्या शिळीकडे जाऊया चला. दूध पाजलं की आली शिळीकड. इथं शिळी आहे. शिळीची पण लय आपदा झाली, 2-3दा डॉक्टर बोलवलं तिला पण. 2-3 दोन म्हणून दोन चार इंजेक्शन करून गेला, गेला ही त्याची ती. पण काय झालं खायना म्हणून शिना परत अजून डॉक्टर बोलवला. डॉक्टर म्हणलं पहिला असल्यामुळं आपदा होती या, आणि त्यात तिची आपदा झाली यायच्या अगोदर पण एक 4 दिवस तिच्या पोटात दुखत होतं. तेव्हा पण डॉक्टर बोलवलं तर डॉक्टर म्हणत होतं ती काय याय झाली नाही, तिच्या पोटात दुखतंय त्यामुळे ती नुसते येण्यात येत होती. ती जेव्हा इंजेक्शन करून गेल्यावर तेव्हा झाली नीट. आणि परत गेल्यावर येली फिली चांगलं झार पडला आणि परत एक दिवस पूर्ण तिनं काय खाल्लं नाही, त्यामुळं अजून डॉक्टरला बोलवलं. डॉक्टरांनी दोन का 3 इंजेक्शन केली, त्यात नीट झाली बघा. त्यात काय झालं या, खाय नाही ती, तिनं फुस भरून शिना खाल्लं का नाही मग करडांना पण दूध पुरतंय नाही, तिला पण ताकद गवती या. करडासनी आता ती खात नसल्यामुळं करडासनी दूध पडतंय कमी आणि तिच्या पण अंगात ताकद नाही, म्हणून शिना ह्या बाटलीचा सहारा घेतलाय बरं का बहिणीनं. ह्याच्या आधी कधी नाही मी हे केलं, पण आता कसं आहे ती वरडते ती रातभर, मग मलाच वाईट वाटलं म्हणून शिना म्हटलं सरळ आपलं थोडं थोडं पाजत पाजत बघा आज फुल बाटली भरून शिना दोघांना अर्धी अर्धी पाजली आहे. आणि अजून 4-8 दिवस गेलं की दोन्हीला फुल एक एक बाटली पाजायची. काय का होईना आपला तोटा का होईना, आता तोट्याकडे बघून चालत नाही, त्यांच्या पोटाकडे बघून बघावं लागतंय. वरडते ती, म्या म्या करते ती, वाईट वाटतंच ही, हाय का नाही सांगा बरं. बरं जाऊ द्या, तुम्हाला एक सांगता सांगता राहिलं आज. आज काय म्हणजे सांगणार नव्हती तरी पण सांगते. थोड्या वेळाने यायला लागले ते पप्पा न्यायला, पोरांना पण उरकव म्हणजे उरकून बसव म्हणले ते कापड ही, पण पोरं म्हणते ती आम्ही येत नाही, कारण की पप्पापाशी कोण नाही आणि सगळे जाऊन कसं करायचं मम्मी, तुझी तू एकटी जा. बघा लेकरं पण येणार ती आता नाही म्हणते ती. बघा आता पप्पा आल्यानंतर ना पप्पा जर चल म्हणलं आली तर मग न्यायचं, नाही आली तर मग माझी मला तर एकटीला जावं लागणार आहे, कारण की देवाचं काम आहे ना, गावची आपली यात्रा आहे, तिथं काय मी राहायला चालली नाही, पण जाऊन शिना तास 2 तास बसून काय असेल ती ह्यात नाही ग बाई, दुधासाठी येते ती. तास दोन तास बसून शिना परत पप्पा सोडणार आहे तर, पण अजून तर काय साहेब आलं नाही तर घरी, त्यामुळं अजून भ्या वाटतंय. आणि जरी नाही आलं तरी पण मी जाणार आहे, आलं तरी पण जाणार आहे. त्यांना काय विचारलं तरी ती नीट बोलणार नाही तर, आणि नाही विचारलं तर परत मला म्हणणार आहे तो कुठं मला विचारलं, तो कुठं मला विचारलं, आहे का नाही? असतंय हो, काय करता. पप्पांना म्हणलं तुम्ही या, ती पण म्हणलं ये तू उरकून बस. तर संध्याकाळच्या 7-8 वाजतेलाच आम्हाला इथनं जायला जायला 1.5 तास लागतंय. गारट हाय, लेकरांना काय जुतीपाशी ठेवून जाणार आहे, येत्याला हे नाही अजून एका अर्ध्या तासानं. गुरांचं ही बघितलंय सगळं, पोरांना पण सांगितलंय, त्यांना पण सांगितलंय उद्या दिवस बघा म्हणलं संध्याकाळी निवांत 6, 7, 8 वाजू द्या तरच आपल्या आपल्या घरी यायचं. मी पण नसती गेले, पण जरा तिथं कार्यक्रम आहे आईच्यात, मग पप्पा म्हणलं कोणच नाही, जर त्या वर्षी तुझं तसलं जाई येत नाही ह्या वर्षी तरी ये. म्हणून शिना बघा आता चालली या, तरी पण भ्या वाटतंय बघ. मस्त दाढीच किती पण करा, काय उपयोगाचं नाही, आहे का नाही? मस्ती नेते ती, आणून सोडवते ती, त्यांचाच खर्च होतोय, माझा काय खर्च होत नाही. पण इथं झालं ना बोलायला, गेली शिकवलं आली, असंच आहे हो. काय करता, सगळे दिवस सारखं असते तर काय नसते तर या. पण म्हणत्याला जत्रत गेली, खाऊन पिऊन आली, पोरं इथं ठेवून गेली. पोरांना तर आधीच म्हणलं माझ्या संग चला बाबानं, पोरं म्हणते तिथं नको सगळीजण जायला, जा तुझी तू एकटी. मध्ये तर आम्ही दिवाळीला गेलतो सारखं जाते ती का, आणि त्यात त्यांची शाळा पण आहे, त्यामुळं त्यांना लय मी असं ही करणार नाही. आली तर नेणार आहे, नाही आली तर मग काय नेणार नाही. दादू म्हणतोय माझं तास आहे तर त्यामुळे मी काय येत नाही. आज जायचं आहे पण टेन्शन आलं या शर्टांचं कसं व्हायचं, आधी तिला टाकावं लागतंय पुरतं आणून शिना, कसं होतंय कसं नाही त्याचं टेन्शन आलं या. करडांचं गुरांचं लय टकुरीला झंझट आहे माझ्या, काय सांगायचं तुम्हाला. पुढे गेलं तर आड आणि मागं राहिलं तर हिरा. काय करता, घरातलं काम तसंच पडलंय. पप्पा आता येते आलं, चल म्हणते आलं, चला की करूया घरात. काय करता ओंका या.